महाड तालुक्यातील कावळे कुंभार्डे धनगरवाडीत बिबट्याच्या हल्ल्यामुळे दोन पाळीव गायींचा बळी गेलाय. सलग 2 दिवसात झालेल्या या हल्ल्यांमुळे शेतकरी धोंडू कुटेकर हवालदिल झाले असून ग्रामस्थांमध्येही भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. धोंडू कुटेकर यांच्या दोन गायींपैकी एक गाय बिबट्याच्या हल्ल्यात मृतावस्थेत जवळील जंगलात आढळून आली, तर दुसरी गाय अद्याप सापडलेली नाही. बिबट्याच्या सततच्या हल्ल्यांमुळे शेतकरी त्रस्त झाले असून वन विभागाकडे तातडीने मदत आणि बंदोबस्ताची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात कुटेकर यांनी महाड वन विभागाकडे तक्रार नोंदवली आहे. त्यांनी तसेच ग्रामस्थांनी या परिसरात पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. वनक्षेत्रपाल आशिष पाटील यांनी सांगितले की बिबट्याच्या हल्ल्यात मृत झालेल्या गायीचा पंचनामा करून मदतीसाठीचा प्रस्ताव रोहा येथील उपवन संरक्षक कार्यालयाकडे पाठवण्यात येणार आहे. तसेच परिसरात संचार करणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी आवश्यक ती उपाययोजना केली जाईल. या घटनांमुळे धनगरवाडीसह परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थ भयभीत झाले असून वन विभागाने तातडीने ठोस पावले उचलावीत अशी मागणी होत आहे.
जनोदयकरिता मिलिंद माने, महाड.